लग्न म्हटलं की डोळ्यासमोर येतो मोठा तामझाम, सनई चौघडे, सेलिब्रेशन. मात्र अहमदनगरमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग आणि युवा चेतना फाउंडेशनमध्ये काम करणाऱ्या रोहितनं त्याचं स्वतःचं लग्न झाल्यानंतर नववधू रोहिणीला घेऊन तात्काळ अहमदनगरमधील तारकपूर बसस्थानक गाठलं आणि हातामध्ये झाडू घेऊन या नवदाम्पत्यानं बसस्थानक परिसरामध्ये स्वच्छता केली आहे. स्वतःचं लग्न आणि एकतीस डिसेंबर रोजी सेलिब्रेशन करण्यापेक्षा या नवदाम्पत्यानं स्वच्छतेचा एक अनोखा संदेश दिलाय. लग्नामध्ये वरात निघते, वरातीमध्ये नाचतात, सेलिब्रेशन करतात, परंतु अहमदनगरमध्ये वराडी मंडळींनी नवरदेव नवरीसह स्वच्छता करण्यासाठी चक्क बस स्टँड गाठलाय. हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा संदेश देत बसस्थानक स्वच्छ करण्यात आलंय. अहमदनगरमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग आणि युवा चेतना फाउंडेशनमध्ये काम करणाऱ्या रोहितनं लग्न झाल्यानंतर नववधू रोहिणी हिच्यासह लग्न लागल्यानंतर थेट अहमदनगरमधील तारकपूर बसस्थानक गाठलं आणि हातामध्ये झाडू घेऊन बसस्थानक स्वच्छ केलंय. एकतीस डिसेंबरला या संघटनेनं एक वेगळा संदेश देण्यासाठी सार्वजनिक बसस्थानकावरील स्वच्छतागृह आणि बसस्थानक स्वच्छ करण्याचा निर्णय घेतला. एकतीस डिसेंबरला दारू पिऊन धिंगाणा घालून जल्लोष साजरा करण्यापेक्षा स्वच्छता करून या युवकांनी एक वेगळा संदेश दिलाय. या सफाई अभियानाला अहमदनगरचे नवनिर्वाचित महापौर बाळासाहेब वाकळे यांनी देखील हजेरी लावली होती.
अ, मी अमर कळमकर. आम्ही मागच्या पाच वर्षापासून अ, नगर शहरामध्ये वेगवेगळे स्वच्छतेच्या जनजागृतीसाठी आणि जे लोकांच्या लक्षात येतील, ज्याच्यातून लोकांचं परिवर्तन होईल असे काही उपक्रम राबवत असतो आणि लोकांना प्रोत्साहित करत असतो स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी. तर हाचा हा जो उपक्रम आहे याच्यामध्ये जसं माझं आठ नऊ महिन्यापूर्वी लग्न झालं त्यावेळेस आम्ही पुस्तकांचं लग्न केलं, तसंच एक एक नवीन पायांना पडावा म्हणून आमच्या माझ्याबरोबरच्या काही मित्रांचं हे चौथं लग्न आहे ह्या वर्षातलं की आम्ही वेगवेगळ्या उपक्रमांनी हे सुरू केलेलं आहे. तसंच आजचं जे लग्न आहे याच्यामध्ये वरातीमध्ये म्हणजे आज एकतीस डिसेंबर म्हणजे दुग्ध शर्करा योग ज्यांना प्यायचं आहे त्यांच्यासाठी म्हणा किंवा ज्यांना जे वैचारिक ज्यांची पातळी नाही आहे किंवा वैचारिक दृष्टीने वेगळ्या अँगलने जे लोक विचार करतात, तरुण विचार करतात, पबमध्ये जाणं, दारू पिणं, नाचणं वगैरे वगैरे जे लोकांना माहिती आहे. आज ह्या उपक्रमाचा मेन उद्देश असा आहे की जी नवरा नवरी आहे किंवा जी नवविवाहित दाम्पत्य आहे यांच्या आयुष्यात एक आदर्शाची क्रांती सुरू व्हावी आणि ह्याच निमित्ताने त्यांनी इथून पुढच्या आयुष्यामध्ये त्यांचं होणारं मूल असेल किंवा एक बीज म्हणतो आपण, ते बीज त्यांच्या लग्नाच्या निमित्ताने आणि वरातीतला जो काही खर्च आहे म्हणजे जो काही चंगळवाद होतो वरातीला एकतीस डिसेंबरला तो बंद व्हावा आणि त्या निमित्ताने चांगलं काम व्हावं म्हणून हा उपक्रम हाती घेतलेला आहे.
आज आर्ट ऑफ लिव्हिंगनी जो उपक्रम केला, खरं पाहिलं खरं पाहिलं तर आज एकतीस डिसेंबर म्हणजे लोक काही पार्ट्या करतात, कोणी इतर कार्यक्रमात मग्न आहे, पण आर्ट ऑफ लिव्हिंगनी खरोखर असा चांगला कार्यक्रम घेतला आहे की आज तारकपूर स्टँड असेल, सिद्धार्थनगर असेल, Maliwada stand, S T stand असे जे भाग आहेत ते स्वच्छ करण्याचा जो उपक्रम घेतला तो खरोखर चांगला आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी स्वच्छतेबद्दल आपल्याला वेळोवेळी आव्हान केलेलं आहे आणि त्या आव्हानाला स्मरून आर्ट ऑफ लिव्हिंगने पण हे चांगलं काम हाती घेतलं, त्याबद्दल मी आर्ट ऑफ लिव्हिंगचे खरोखर धन्यवाद मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी Nisha Rohit Jagtap, art of living व युवा चेतना संघटनेचे स्वयंसेवक रोहित जग रोहित जगताप यांच्याशी आज माझा विवाह झाला. लोक वरातीमध्ये डी जे लावतात, दारू पितात, खूप काही पैसे खर्च करतात. तसं न करता मागील वर्षी माननीय अमरभैया कळमकर यांनी जो उपक्रम राबवला तसंच आम्ही काही उपक्रम राबवणार आहोत असं काय आम्ही ठरवलं आणि आज काय तो उपक्रम राबवत आहोत.
कसं वाटलं हे सगळं करताना?
खूप छान वाटलं.
हां, तर आजच काय आलं, लग्न झालं एकतीस बारा आणि काय मी एक आर्ट ऑफ लिव्हिंग इकडे आर्ट ऑफ लिव्हिंग व युवा चेतना फाउंडेशनचा स्वयंसेवक आहे गेल्या एक पाच सहा वर्षापासून. आणि मागील दोन वर्षापूर्वी ना आमचे अमर भैया कळमकर यांचं लग्न झालं, तर त्यांनी काय उपक्रम हाती घेतला तर आहेर म्हणून पुस्तकं स्वीकारायची, आहेर म्हणून पुस्तकं. मग त्यांनी एक दोन चार पाच हजारांची अशी एक एक्झॅक्टली साडेचार पाच हजारांची एक मोठी लायब्ररी तयार केली बालिकाश्रम रोडला. म्हटलं मी एक माझं लग्न आहे, एक वरात म्हणून स्वच्छतेची मोहीम हाती घेतो. तर हिचाही तिला सहभाग होता आणि माझ्या आईवडिलांचाही त्याला सहभाग होता. म्हणून मी असा एक आज स्वच्छतेची वरात म्हणून उपक्रम हाती घेतलेला आहे. बस मला समाजाला माझी अशीच एक कळकळून विनंती आहे की ज्याचं काय जे असेल म्हणजे जेवढं समाजासाठी करता येईल किंवा स्वच्छतेसाठी टीमवर्क असं व्यवस्थित उपक्रम करून स्वच्छता राबावी, नगर ॲक्च्युली ॲटोमॅटिकली स्वच्छ होत जाईल आणि पुढे जात जाईल.
समाजाला काय संदेश दे- देणार आहात?
शाहिद शेख, सी चोवीस तास, अहमदनगर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.